नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका सध्या खूपच फेमस होताना आपल्याला दिसते. तिचे रील्स म्हणा, शॉर्ट्स म्हणा, सगळ्या सोशल मीडिया हँडल्सवर आपल्याला दिसून येत आहेत. आता अशातच काव्या जी आहे तिने उचलला नंदिनीवर हात. तर पाहूया काय आहे संपूर्ण बातमी. तर प्रेक्षकांनो, काव्याने जे आहे ते नंदिनीवर हात उचलला आहे. बहिणींमध्ये आता दुरावा यायला लागला आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या कहाणीने एक मोठा ट्विस्ट घेतलेला आहे आणि त्यानंतर मात्र बहिणींमध्ये दुरावा येताना आपल्याला दिसत आहे. जिथे बघायला मिळते की काव्या नंदिनीला समजवण्याचा प्रयत्न करते. ती तिला म्हणते की तू जीवापासनं वेगळी हो, आपण दोघेही या संसारातून मुक्त मुक्त होऊया. पण नंदिनी मात्र काव्याचं काहीही ऐकून घेत नाही. तिला समजावते की या दोन्ही मुलांनी आपल्या खानदानाची, आपल्या घराची अब्रू वाचवलेली आहे, त्यामुळे आपण दोघेही यांना डिवोर्स नाही द्यायचा. आजपासनं जीवा माझा नवरा आहे. नंदिनीचं हे सगळं बोलणं ऐकून काव्याला राग अनावर होतो. काव्या बोलण्यात तिला म्हणणार असते की जीवाचं तुझ्यावर प्रेम नाही, तर त्याचं, आणि काव्या स्वतःला थांबवते आणि तिथून निघून जाते. काव्या इथे रूममध्ये येते आणि दरवाजा बंद करून रागात बसते. तेव्हा तिला मनवण्यासाठी तिथे नंदिनीसुद्धा येते. नंदिनी तिला म्हणते की काव्या काय झाले, बोल तरी, असं नको वागूस, आपल्या दोघींना समजून घ्यावं लागेल आणि आपण दोघीच भांडत राहिलो, एकमेकांशी अबोला धरून राहिलो तर सगळं काही विस्कटेल. म्हणून नंदिनी काव्याला खूपच समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण काव्या मात्र तिचं काहीही ऐकत नाही. तेव्हा नंदिनी तिला म्हणते की मला कळेल का नेमकं काय झालं आहे? तेव्हा काव्या रागाच्या भरात दरवाजा उघडते आणि म्हणते की तू माझी बहीण आहेस, हाच माझा मोठा प्रॉब्लेम आहे. जर तू माझी बहीण नसतीस ना आणि इथे दुसरं कोणी असतं ना. आणि काव्या नंदिनीवर हात उचलते, पण ती स्वतःला थांबवते आणि त्यानंतर मात्र दोघी ही बहिणींमध्ये दुरावा बघायला मिळतोय. नंदिनी काव्याला म्हणते की याआधी तर तुझी ही बहीण तुझी बेस्ट होती, पण आता अचानक ती तुझी प्रॉब्लेम झाली आहे. तर आता नंदिनी जी आहे तिला खूप वाईट वाटत आहे, काव्याने तिच्यावर हात उचलला, त्यामुळे नात्यांचा गुंता आता वाढत चाललेला आहे आणि बहिणींमध्ये खूप जास्त दुरावा पाहायला मिळतोय. आता पुढे काय होईल नेमकं, ही गोष्ट काय वळण घेणार आहे हे बघणं रंजक असणार आहे. परंतु ही मालिका तुम्हाला आवडते का, तुम्ही ही मालिका बघताय का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.